नमस्कार, मी प्रतिकेश पाटील. आपण पाहतात mahatalks. सध्या आपण उपस्थित आहोत भायखळा येथील जिजामाता उद्यान. इथे मुंबई महानगरपालिकेने वृक्ष प्रतिष्ठापन असा उपक्रम राबवण्यात आला. या संदर्भात आपल्याशी बातचीत करण्यासाठी आहेत परदेशी सर. सर, नेमकं काय सांगाल की हा जो उपक्रम राबवण्यात आला, गेल्या 27 वर्षांत राबवण्यात येत आहे, याबद्दल नेमकं काय सांगाल?
बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या उद्यान विभागातर्फे गेली 27 वर्ष हा उपक्रम राबवण्यात येतोय. फेब्रुवारी महिन्याच्या पहिल्या आठवड्यात 3 दिवसासाठी फ्रायडे, सॅटर्डे, संडे म्हणजे 2, 3, 4 फेब्रुवारी यावर्षी हे फ्लावर शो लावण्यात आलेला आहे. हा मुंबईतला सगळ्यात मोस्ट अवेटेड शो असतो. मुंबईकरांचा याला प्रचंड प्रतिसाद लाभतो. मुंबईकरांमध्ये झाडांविषयी, निसर्गाविषयी अवेअरनेस निर्माण करण्यासाठी, लहान मुलांना निसर्गाची आवड निर्माण व्हावी, त्यांच्या शिक्षणासाठी त्यांना निसर्गातल्या काय गोष्टी, कधी फ्लावर्स कुठे येतात, कसे येतात, फुलं फळं कुठे लागतात, भाजीपाला कसा असतो, हे सर्व दाखवण्यासाठीचा हा प्रयत्न असतो आणि जास्तीत जास्त अवेअरनेस निर्माण करण्यासाठी हा फ्लावर शो घेण्यात येतो.
नक्कीच सर, जसं तुम्ही म्हणाला की मुलांना जनजागृती करण्यासाठी विविध झाडं, तर यामध्ये कुठल्या कुठल्या झाडांचा समावेश आहे, कुठल्या कुठल्या फुलांचा समावेश आहे, काय सांगाल?
त्याच्यात साधारणतः 200 प्रकारचे फुलझाडं आहेत आणि वेगवेगळे क्लास केले आहेत. म्हणजे त्यात फळझाडांचा क्लास असेल, व्हेजिटेबलचा असेल, रोड साईड लावणारे असेल, बोन्सायचा एक सेपरेट क्लास आहे. पुन्हा आता आपल्याशी चर्चा केल्याप्रमाणे की इथे 50 स्टॉल असे लावलेत की मुंबईकरांमध्ये जर कोणाच्या बाल्कनीत जागा असेल, कोणाच्या टेरेसमध्ये जागा असेल, त्यांना झाडं लावण्याची आवड असेल, कोणाचा फार्म हाऊस असेल तर तिथे लागणारे उद्यानासाठी लागणारी सामग्री असेल, बिया असतील, रोपं असेल, त्यासाठी ते 50 स्टॉल आहेत. मुंबईकर त्याचाही लाभ घेऊ शकतात. आपल्यामार्फत मी सर्व मुंबईकरांना विनंती करतो की अजून 2 दिवस म्हणजे शनिवार आणि रविवार या 2 दिवस हे फ्लावर शो सर्वांसाठी मोफत खुले आहे. सकाळी 8 ते संध्याकाळी 8 याची वेळ आहे, तरी सर्वांनी याचा लाभ घ्यावा ही विनंती.
सर, काय सांगाल, म्हणजे आज तुम्ही इकडे मुंबई महानगरात प्रदर्शन ठेवण्यात आले, प्रदर्शन पाहण्यात आलात, कुठल्या कुठल्या काय काय कुठली कुठली झाडं बघितलात, काय सांगाल या संदर्भात?
इथे येऊन मोस्टली मी बोन्सायची झाडं पाहिली आणि एंट्री केल्यानंतरच तिथे फ्लावर अरेंजमेंटचा पूर्ण सेक्शन होता, तिथे झाडं बघितली आणि तिथे कित्येक अशा गोष्टी बघितल्या ज्या आम्ही नॉर्मली युटिलायझेशनमध्ये बघत नाही. फॉर अन एक्झाम्पल, नारळाचा पूर्ण इन्फ्लोरसन्स आहे, त्याचा युटिलायझेशन करून डेकोरेशन बनवणं, प्लस ज्वारी बाजरीचे कणीस युटिलाइज केलेले, जे सुकवलेले आणि त्यांचा उपयोग केलेला कुठे ना कुठे एक डेकोरेटिव्ह आयटम बनवण्यासाठी, तीही गोष्ट बघितली. त्याच्यानंतर पुढे आल्यानंतर एक छोटासा सेक्शन होता जिथे लँडस्केप डिझाईन्स कसे आहेत ते वेगवेगळ्या कंपनीजनी, फॉर एक्झाम्पल HPचं होतं, गोदरेजचं होतं, त्या लोकांनी थीम डिझाईन करून ठेवले, ते बघण्यात आले. एकंदरीत ही प्रदर्शनी बघून मला जितकं आठवतंय की ही प्रदर्शनी मागच्या काही वर्षांनी जी सुरू झाली, कोविड दरम्यान नाही झाली पण त्याच्या आधी पण काही वर्ष झालेली, हा एक उपक्रम जी पूर्णपणे उपक्रम हा पूर्ण जो चालवला जातो हा सगळ्या शिक्षण संस्थांमध्ये, त्याचसोबत जे आजूबाजूला राहणारे वनस्पतीप्रेमी लोक आहेत ह्याची सगळे वर्षभर वाट पाहत असतात. आणि ओव्हरऑल असंच होतं की तुम्ही येणार, असे कित्येक गोष्टी तुम्हाला जे बघायला मिळतात ते नॉर्मली आपल्या डे टू डे लाईफमध्ये नाही बघायला मिळतात. फॉर अन एक्झाम्पल स्टुडंट्स आणि लहान लहान बाळ ज्यांना आपण अर्बन एन्व्हायरमेंटमध्ये ग्रो होत आहेत, पण अर्बन एन्व्हायरमेंटमध्ये त्यांना काही फ्रुट्स दाखवले किंवा काही व्हेजिटेबल्स दाखवले, मग त्यांना ते माहीतच नाही तो व्हेजिटेबल ॲक्च्युली येतो कुठून. फॉर अन एक्झाम्पल इथे कॉलीफ्लावर दाखवलं, कॅबेज दाखवलं, मग मुलांना कॅबेज आणि कॉलीफ्लावर ॲक्च्युली असतं कसं तीच माहिती नाही आहे. पण ती पाहून स्ट्रॉबेरीची झाडं दाखवली, ते पाहून मुलांना हे असं होतं की ही गोष्ट ॲक्च्युली येते कुठे आणि त्यांच्या ज्ञानमध्ये काही ना काहीतरी एक वढोतरी होतेच.
सर्वात प्रथम हा जो उपक्रम जो काही राबवला तो खूप सुंदर उपक्रम आहे. कारण जसं सर मगाशी म्हणाले तसं एक वनस्पतीशास्त्राचा जो अभ्यास करणारा माणूस असतो तो खूप या संपूर्ण फेस्टिवलची वाट बघत असतो. कारण इथे जेव्हा तुम्ही येता तेव्हा तुम्ही इतक्या वेगवेगळ्या पद्धतीची झाडं बघता, इतक्या वेगवेगळ्या पद्धतीची रूपं बघता, सो तुमच्या ज्ञानामध्ये तेवढीच भर पडत असते. आणि जसं मी म्हटलं, वनस्पतीशास्त्राचा जेव्हा अभ्यास आपण करत असतो तेव्हा इथे आल्यानंतर असं नेहमीच होतं की काही ना काही वेगळ्या व्हरायटी आपल्याला बघायला मिळतात प्लांट्सच्या. त्याच्यानंतर आता जसं इथून येतानाच मी मुलांना दाखवलं की सक्युलंट प्लांट्स खूप आहेत. आता सक्युलंट प्लांट्स एवढे बघायला मिळत नाहीत जनरली मुंबईमध्ये, सो त्यांना इथे भरपूर अशा व्हरायटी बघायला मिळाल्या, काय काय त्याच्यात नवीन आहेत. जनरली खूप लोकांना माहिती नसतं की सक्युलंट प्लांट्स हे डेझर्टमध्येच का मिळतात, का त्याच्यावर इतके काटे असतात. सो ह्या प्रत्येक गोष्टी, छोट्यातल्या छोट्या गोष्टी त्यांना आपण जेव्हा सांगतो तेव्हा तेही तितक्याच आवडीने ते सगळं ग्रास्प करतात आणि त्यांना अजून अजून शिकायला खूप आवडतं ही गोष्ट. दरवर्षी इथे यावं आणि ज्या काही नवीन स्पीसीज आहेत, ज्या काही नवीन फॅमिलीज इथे आपल्याला दिसतात त्याच्याबद्दल नक्कीच आपण तेवढं ज्ञान घेणं खूप गरजेचं असं मला वाटतं. आणि नुसतंच शिक्षक नाही पण जी वनस्पतीशास्त्राचा अभ्यास करणारी जी मुलं आहेत, स्टुडंट्स आहेत, त्यांनासुद्धा बरंच नॉलेज या ठिकाणी मिळतं. आणि शाळेतली जी काही मुलं आहेत, आता शाळेतली मुलंही येतात, सो त्यांचा एक कल वाढतो त्या दिशेने की पुढे जाऊन आपणही अशा काही क्षेत्रात अभ्यास करू शकतो का, हे त्यांना इथून ही त्यांची ॲक्च्युली सुरुवात होते.
मुंबईमध्ये जिथे जिथे जागा आहे तिथे झाडं लावावी, मुंबई ग्रीनिंग करावं असा संदेश आहे तो या संकल्पनेमार्फत देण्यात येणार आहे. अशाच प्रकारच्या बातम्यांसाठी आमच्या यूट्यूब चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा.